चाळीसगाव तालुक्यातील विभागीय कार्यालय राज्य उत्पादन शुल्कला कुलूप असते व धूळ खात पडलेल्या अवस्थेत शासनाचा लाखो रुपये खर्च करून तयार करण्यात आलेल्या राज्य उत्पादन शुल्क अधिकारी व कर्मचारी राहत नाही, धूळखात पडलेल्या अवस्थेत दिसत आहे. शहरात व तालुक्यात दारूभट्ट्या सर्रासपणे सुरू आहे. शहरात व तालुक्यातील धाब्यांवर देखील अवैधरित्या दारू विकली जात आहे. डुप्लिकेट दारू देखील शहरातील काही धाब्यांवर व परमिट रूमवर विकली जात आहे. जनतेच्या आरोग्याशी खेळ खेळला जात आहे. आपण एक वरिष्ठ अधिकारी आहात. किती परमिट रूमवर जाऊन चेक केले? ज्याच्याकडे दारू पिण्याचे लायसन आहेत त्यांनाच दारू पिण्यासाठी बसू देत आहे का? लाखो रुपये खर्च करून परमिट रूम घेतले पण काही फायदा नाही. धाब्यांवाले चिरीमिरी देऊन अवैधरित्या दारू विकतात. तरी देखील संबंधित वरिष्ठ अधिकारी यांनी चौकशी करून कारवाई करावी. आतापर्यंत आपण किती कारवाया केल्या या देखील जनतेसमोर आल्या पाहिजे. शासनाचा पगार घेतात, शासनाचे काम करत नाहीत, फक्त फुकटाचा पगार घेतात का असा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. अन्यथा जनता आंदोलन करणार व जाब विचारणार.